नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी अगदी परफेक्ट असे कुरकुरीत खारे शेंगदाणे कसे बनवायचे आणि ते टिकतातही बरेच दिवस, तर हे बनवायचे कसे आज आपण याचीच रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं एक वाटी मोठ्या आकाराचे आणि असे लाल कलरचे म्हणजे नेहमीपेक्षा थोडेसे वेगळे शेंगदाणे आहेत. हे शेंगदाणे आपण खारे शेंगदाणे बनवण्यासाठी घेणार आहोत. त्यानंतर इथं एक वाटी शेंगदाणे आपण स्टीलच्या पातेल्यामध्ये टाकून घेऊया. म्हणजेच काय, आपण हे शेंगदाणे एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. शेंगदाण्याला लागलेली धूळ छान अशी निघून जावी यासाठी आपण पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच पातेल्यामधील पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 3 ग्लास पाणी टाकूया. आता या शेंगदाण्यामध्ये पाणी टाकून घेतल्यानंतर आपण यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. तर मी इथं बारीक मिठाचा वापर केलेला आहे. इथं मी टोटल 2 चमचे बारीक मीठ वापरलेलं आहे. आता लगेचच काय करूया, मीठ आणि पाणी टाकल्यानंतर छान असं हे मिक्स करून घेऊया. गॅसवरती हे पातेलं आपण असेच उचलून ठेवायचं आहे आणि छान अशी उकळी येऊपर्यंत याची वाट पाहूया. त्यानंतर इथं बघू शकता या शेंगदाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. चमच्याच्या साहाय्याने अधूनमधून असं हलवायचं आहे. अगदी थोडा वेळ म्हणजेच एक फक्त 10 मिनटं आपण हे शेंगदाणे या पाण्यामध्ये उकडून घेणार आहोत किंवा शिजवून घेणार आहोत. तर मंडळी, अशा प्रकारे जर शेंगदाणे केले ना तर मस्त असे कुरकुरीत होतात. तर बघू शकता मंडळी, अधूनमधून असं हलवत मध्यम आचेवरती आपण झाकण न ठेवता हे शेंगदाणे शिजवून घेतलेले आहेत आणि यातील पाणीही बरंच कमी झालेलं आहे आणि शेंगदाणे थोडेसे फुगलेले आहेत. आता यानंतर काय करूया, एका झाऱ्याच्या साहाय्याने आपण हे पातेल्यामधील शेंगदाणे काढून घेऊया. बघू शकता आता हे शेंगदाणे काढून घेतल्यानंतर आपण काय करणार आहोत, एका कॉटनच्या कपड्यावरतीच हे शेंगदाणे लगेचच टाकून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि हे संपूर्ण शेंगदाणे, ओले शेंगदाणे आपण एका कॉटनच्या कपड्यावरती टाकून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, फॅनखाली आपण हे शेंगदाणे छान असे पातळ पसरून सुकून घेणार आहोत. आणि बघू शकता फॅनखाली आपण एक 15 ते 20 मिनटं छान असे सुकून घेणार आहोत. इथं शेंगदाण्याचा रंग देखील बदललेला आहे, तुम्ही बघू शकता आणि छान असे आपले हे शेंगदाणे सुकले देखील आहेत. त्यानंतर इथं कढईमध्ये आपण टाकणार आहोत 1 किलो बारीक मीठ. आता मीठ हे तुम्ही एकदा साधे वापरले तरीही चालेल.
आणि हे मीठ तुम्ही पुन्हा वापरामध्ये देखील घेऊ शकता, म्हणजे असंच काही पदार्थ बनवण्यासाठी. आता त्यानंतर इथं बघू शकता सतत असं हलवत आपण इथं मीठ छान असं हे तापवून घेणार आहोत. एक 10 ते 15 मिनटं छान असं हे कडकडीत असं मीठ तापलं की ह्याच्यामध्ये आपण जे शेंगदाणे आपले सुकून घेतलेले आहेत ना ते शेंगदाणे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि सतत असं हलवत शेंगदाणे याच्यामध्ये आपण भाजून घेणार आहोत. मध्यम आचेवरती सतत असं आपण हे शेंगदाणे हलवत छान असे भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणे हे भाजले गेले आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर मंडळी त्यातीलच 1-2 शेंगदाणे आपण घ्यायचे आहेत आणि त्यांची अगदी अलगद अशी साल निघली ना तर समजून घ्यायचं आपले हे खारे शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता छान असे लगेचच या शेंगदाण्याच्या 2 पाकळ्या देखील होत आहेत आणि साल देखील निघलेली आहे. मग अशा वेळी गॅस बंद करा आणि झाऱ्याच्या साहाय्याने बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेंगदाणे आपण काढून घेऊया. म्हणजे शेंगदाण्याला जे जास्तीचं मीठ लागलेलं आहे ते देखील निघून जाईल आणि झाऱ्याच्या साहाय्याने हे मीठ त्यामधून गळून जाईल. छान असे आपले हे खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. सर्व शेंगदाणे मी तर ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि मंडळी बघू शकता अगदी जसे दुकानामध्ये किंवा बाजारामध्ये मिळतात ना अगदी परफेक्ट तसेच आपले हे खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही महिना ते 2 महिना हे खारे शेंगदाणे अगदी आरामशीर टिकतात आणि जर तुम्हाला प्रवासामध्येही किंवा हे खारे शेंगदाणे न्यायचे असतील ना तर तुम्ही नक्कीच नेऊ शकता. अगदी मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी असे हे तुम्ही बाजारसारखे किंवा दुकानामध्ये मिळणारे खारे शेंगदाणे नक्कीच बनवू शकता. मंडळी आजची ही रेसिपी तुमच्यासोबत संपूर्ण टिप्ससह मी शेअर केलेली आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो मंडळी, तुम्ही आजची ही खारे शेंगदाण्याची रेसिपी नक्कीच घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.